फ्री मोबाईल योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीस संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता हा मोबाईल कोणाला फ्रीमध्ये भेटणार आहे, याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, याच्यासाठीची प्रोसेस काय आहे, ती सगळी माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत. तर सगळ्याच महिलांना मिळणार आहे का, सगळ्याच महिला यामध्ये पात्र असणार आहेत की काही महिलांना मिळणार आणि काही महिलांना मिळणार नाही, ते पाहूया आपण पुढे. चला तर, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान राज्यातील ग्रामीण भागातील गरिबीचे निर्मूलन करण्यासाठी केंद्र शासनाने राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियानाची सुरुवात सन दोन हजार अकरामध्ये केली आहे. महाराष्ट्र राज्यातील सदरील अभियानाची अंमलबजावणी करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामविकास विभागांतर्गत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान या स्वतंत्र संस्थेची स्थापना संस्था नोंदणी अधिनियम अठराशे साठ अन्वये करण्यात आलेली आहे. सदरील अभियानाची अंमलबजावणी राज्यातील चौतीस जिल्हे व तीनशे एक्कावन्न तालुक्यातील पूर्ण ताकदीने अभियान राबवले जाणार आहे. राजापूर सीआरपींना मोबाईल वाटप करताना पालकमंत्री उदय सामंत. सीआरपींना मोबाईल देणारा हा पहिला जिल्हा आहे. तर उदय सामंत लाडकी बहीण योजना महिलांची उन्नती करणारा सकाळ वृत्तसेवा राजापूर तालुका दोनशे तीस जिल्ह्यातील ब महिला बचत गटांसाठी काम करणारा संसाधन व्यक्तींना सीआरपींना मोफत मोबाईल वितरण करणारा रत्नागिरी राज्यातील पहिला जिल्हा आहे. या योजनेचा लाभातून स्वतःच्या हक्काचा मोबाईल महिला भगिनींना मिळाला आहे, याचा मला अभिमान आहे. शहरातील सीआरपींनाही मोबाईल दिला जाईल, असे पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितलेलं आहे. डॉक्टर जास्मिन, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी श्रीकांता हावळे, गट विकास अधिकारी जाधव आदी उपस्थित होते. या प्रसंगी सामंत म्हणाले, सीआरपींच्या बैठकीत मानधनवाढीची मागणी करण्यात आली होती. त्याचप्रमाणे दुप्पट मानधन करण्यात आले आहे. बचत गटांचा फंड पंधरा हजाराहून तीस हजार रुपये केला आहे. सीआरपीची चर्चा करताना पन्नास टक्के महिलांकडे स्वतःचा स्मार्टफोन नाही. मुलांचा, भावाचा किंवा नवऱ्याचा असा घरातील इतर मंडळींचा मोबाईल ते कामकाजासाठी वापरत होत्या. त्यावेळी डीपीसीमधून त्यांना मोफत मोबाईल देण्याची घोषणा केली होती. त्याची आश्वासनपूर्ती केली आहे. तर आता ही माहिती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर आता हा मोबाईल फोन कोणाला फ्रीमध्ये भेटणार आहे आणि कोणी याचा फॉर्म भरायचा आहे, तर ज्या कोणी बचत गटातील महिला असतील, कर्मचारी असतील, त्यांच्यासाठीची ही योजना राबवण्यात येणार आहे. तर सामान्य व्यक्तींना किंवा सामान्य महिलांना मिळणार का? आता फक्त त्याची अंमलबजावणी झालेली आहे, जी आर आलेला नाही अद्यापही. आता आपण कुठेही फॉर्म भरण्याचा किंवा अर्ज करण्याची गरज नाही आहे, कारण आपला डाटा अगोदरच सरकारकडे गेलेला आहे. त्यामुळे आपल्याला कुठेही धावपळ करायची गरज नाही आहे. तर यातील माहिती तुम्हाला लक्षात आलीच असेल की हा मोबाईल जो फ्रीमध्ये मिळणार आहे ते कोणासाठी आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी आहे, ही माहिती तुम्हाला समजलीच असावी. या व्हिडिओतील माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for.